आदिगुरु श्री दत्तप्रभूंचे अवतार स्वरूप असलेल्या स्वामी महाराज, मी तुम्हाला नमस्कार करतो. आपण साक्षात श्री ब्रह्मदेव, श्री हरी विष्णू आणि श्री महादेवांचे त्यांच्या शक्तीसहित असलेले एकत्रित स्वरूप आहात. करुणेची मूर्ती असलेल्या परब्रह्म स्वरूप श्री स्वामी समर्थांना माझा नमस्कार असो. भक्तांचे पालनपोषण करणारे ते नारायण आहेत. परमज्ञानाचा उपदेश करणारे ते भगवान सदाशिव आहेत. प्रकृती सुद्धा जिच्या अधीन आहे अशी आदिशक्ती सुद्धा स्वामींमध्येच समावलेली आहे. सर्व देवता आणि त्यांच्या शक्ती एकत्रित समावलेले त्यांचे उगमस्थान महाराज म्हणजे परब्रह्म चैतन्य आहेत. ही सर्व सृष्टीच त्यांच्यापासून उत्पन्न झालेली आहे. त्यामुळे तेच आपले जनक आहेत आणि म्हणूनच त्यांच्या मनात समस्त जीवसृष्टीविषयी अपार करुणाभाव आहे. पहाटेची वेळ.